निकाल या ठिकाणी आणून दिला, तो या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं बेलवडेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी, 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 1 वरून धावली गाडी शिवम जाधव वाकुडे, कुमारी त्रिशा मनोज खामकर वाघवाडी या गाडीचा 6वा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. शिवम जाधव वाकुडे, कुमारी त्रिशा मनोज खामकर वाघवाडी यांचा या ठिकाणी छोटा रोमन आणि त्याच्याबरोबर पाला गोल्डन ग्रुप काले, लालासाहेब काले, डॉक्टर प्रतीक्षा काले यांची या ठिकाणी बुलट. सुंदर गाडी पळाली छोटा रोमन आणि बुलट. सुंदर गाडी आली सागर ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गडकरांनी, ते आजच्या मैदानाचे 6 नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी, 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी चौंडेश्वरी माता प्रसन्न दत्ताशेठ रेठे नागोडावर बळे या गाडीचा 5वा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. कैलासाची कुल्ली ड्रायव्हर असत छोटा राजा फॅन्स क्लब असत यांचा या ठिकाणी छोटा राजा आणि त्याच्याबरोबर पाला रुपे ड्रायव्हर दत्ताशेठ रेठरे आणि नागोडावर बळेकरांचा मन्याबाय. सुंदर गाडी पळाली राजा आणि मन्याबाय, ते आजच्या मैदानाचे 5 नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं बेलवडेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी, 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न आराध्या चव्हाण कामठी या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न आराध्या चव्हाण कामठी, गणेश भाऊजी कामठी आणि विकास ड्रायव्हर कामठीकरांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. सरदार आणि ईश्वरची गाडी, सुंदर गाडी पळाली सरदार आणि ईश्वर. सुंदर गाडी आली विकास ड्रायव्हर कामठीकरांनी, ते आजच्या मैदानाचे 4 नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं बेलवडेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी कुमारी श्रद्धा माने पनुमरे, आदित्य बलवान वाटेगाव या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी श्रद्धा माने पनुमरे, किसन माने पनुमरे यांचा या ठिकाणी आदत किंग काजू पळाला आणि त्याच्याबरोबर आदित्य पलवान प्रसिद्ध समालोचक भैया धुमाळवाडी यांचा या ठिकाणी हरण्या पळाला. सुंदर गाडी पळाली हरण्या आणि काजूची. सुंदर गाडी आणि जितुड्यावरने ते आजच्या मैदानाचे 3 नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानामध्ये सुंदर असं दोन गाड्या डोळ्याचं पारणं पेरणारी लढत झाली. त्या लढतीत तास क्रमांक 2 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न त्रिशा विशाल थोरात साकुडी येरवडे या गाडीचा दुसऱ्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. परिरंजित माते सोनारपाडा, सुनील पालन येरवडे, विकास काका येरवडे आणि सोन्या फॅन्स क्लब येरवडेकरांचा व्हाईट गोल्ड सोन्या आणि त्याच्यावर पाला त्रिशा विशाल थोरात साकुडी, साकुडीकरांचा आदत किंग सर्जा. सुंदर गाडी पळाली सोन्या आणि सर्जाची. सुंदर गाडी आली बिरुडाईरने ते आजच्या मैदानाचे 2 नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. हनुमादेवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं बेलवडेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पहलवान विराज महेश पाटील पेठ या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान विराज महेश पाटील, अनन्या महेश पाटील पेठकरांचा या ठिकाणी छोटा पॅकेट बडा धमाका ब्लॅक टायगर लकी शेट पळाला आणि त्याच्याबरोबर पळा पैलवान रणजित माने येळगाव, लबर फॅन्स क्लब येळगाव आप्पेवाडी यांचा या ठिकाणी डिस्को लबर. सुंदर गाडी पळाली लबर आणि लकीची सुंदर गाडी आणली वैभव ड्रायव्हर करमाळकरांनी ते आजच्या मैदानाचे 1 नंबरचे मानकरी. विजेत्या साई बैलगाडी मालकांचं चालकांचं आयोजक यात्रा कमिटी बेलवडे यांच्या वतीने हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.